आणि त्याच्या रक्ताने माझे पापाची क्षमा झालेली आहे. त्याला पुरलं गेलं आणि 3 दिवसानंतर तो जिवंत झाला. जर तुम्ही असा विश्वास ठेवताय तर तुमचं तारण झालेलं आहे. प्रियानो, तारण आपल्या चांगल्या कर्माने नाही होत, ही देवाची कृपा आहे आणि देवाची कृपाद्वारे आपलं तारण होत आहे. तर आज आपण बघणार आहोत की काय असं लोक म्हणतायत की सप्टेंबर महिन्यात खूप काय होणार आहे. तर आपण एक एक गोष्टीबद्दल बघूया. आपण वाचूया मत्तय 24:32. अंजिराच्या झाडाचा दाखला घ्या. त्याची डहाळी कोमल असता तिला पाने फुटू लागली म्हणजे उन्हाळा जवळ आला आहे असे तुम्ही समजता. तसेच तुम्ही या सर्व गोष्टी पाहाल तेव्हा तो जवळ दाराशीच आहे असे समजा. मी तुम्हाला खचित सांगतो, हे सर्व पूर्ण होईसपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. तर प्रियानो, इथं काय लिहिलेलं आहे? अंजिराच्या झाडाबद्दल इथं बायबलमध्ये सांगितलं आहे. आता येशू ख्रिस्ताने अंजिराच्या झाडाचा दाखला का दिला? कारण अंजिराचं झाड हे इस्रायल राष्ट्र दर्शवते. आता जेव्हा अंजिराचं झाड जेव्हा त्याची डहाळी कोमल असती आणि पाने फुटू लागतात.